श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या shahuVJ चॅनलवरती. 3 ऑक्टोबर 2024ला सुरुवात झाली नवरात्रीला. 3 ऑक्टोबर दिवशी घटस्थापना ही करण्यात आली. तर बघा, नवरात्राला सुरुवात झाली आणि नवरात्रीचे 9 दिवस आपण आपल्या कुलदेवीची खूप सारी सेवा करत असतो, उपासना करत असतो. कुलदेवतेचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त व्हावा यासाठी आपण 9 दिवस मनोभावे श्रद्धेने देवीची सेवाही करत असतो. 9 दिवस 9 नैवेद्य आपण दाखवतो. 9 देवीच्या माळा आहेत त्या वाहिल्या जातात आणि भरपूर सारे उपास तापास आणि त्याचबरोबर वेगवेगळ्या देवींच्या सेवा आपण करत असतो. तर 3 ऑक्टोबर दिवशी घटस्थापना झाली, त्या दिवशी देवीचे घट बसवले आहेत. तर ते कधी उठवायचे किंवा ते घट कधी हलवायचे, त्याचबरोबर आपले देवाऱ्यातील देव कधी हलवायचे, देवांना स्नान अंघोळ कधी घालायची, घटाला नैवेद्य काय दाखवायचा, उपवास जे केले आहे तर तो उपवास कधी सोडायचा, त्याचबरोबर कुठला पदार्थ खाऊन उपवास सोडायचा, आपण जी घरी कडाकणी केली आहे ती घटाला कधी बांधायची, त्याचबरोबर जो अखंड दिवा आपण लावलेला आहे तो कसा उचलायचा, हे सगळं आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्याचबरोबर घट हलवत असताना काही चुका आपल्या हातून घडतात, तर त्या घडू नयेत किंवा कुठल्या चुका घडतात हे देखील मी सांगणार आहे. तर व्हिडिओ जराही स्किप न करता शेवटपर्यंत पहा. तर सर्वात अगोदर आपण हे पाहूया की जे आपण घट बसवले आहे तर ते कधी उठवायचे आहेत. तर घटस्थापना जी आहे ती 3 ऑक्टोबरला सर्वांनी केलेली असेल. आता हे घट जे आहे तर नवरात्रीचे 9 दिवस आपल्या घरामध्ये आपण घट बसवत असतो आणि घट म्हणजे आपल्या कुळदेवीची आपण उपासना करत असतो. आणि जे घट आहे तर ते आपल्याला खंडे नवमीला म्हणजेच महानवमी असते, नवमी जी तिथी असते तर त्या नवमीच्या तिथीला किंवा मग दसऱ्याच्या दिवशी काही ठिकाणी घट हलवले जातात. बऱ्याच घरांमध्ये महानवमीला घट जे आहेत ते हलवले जातात आणि काही ठिकाणी घट आहेत ते दसऱ्याच्या दिवशी हलवले जातात. आता तुमच्या घरामध्ये जशी पद्धत आहे त्याप्रमाणे तुम्ही कधी हलवायचे ते बघू शकता किंवा विचारू शकता आणि त्याप्रमाणे आपल्याला घट हा हलवायचा आहे. जर पूर्वापारप्रमाणे तुमच्या घरामध्ये किंवा घराण्यामध्ये नवमीला जर घट हलवत असतील तर तुम्ही नवमीलाच हे घट हलवायचे आहेत. आणि जर दसऱ्याच्या दिवशी जर घट हलवले जात असतील तर दसऱ्याच्या दिवशी तुम्ही घट हलवू शकता. पण यावर्षी बघा 2024 मध्ये शनिवारी 12 ऑक्टोबरला खंडे महानवमी आणि Vijayadashami म्हणजे दसरा एकाच दिवशी आले आहेत. तर याच दिवशी तुम्हाला घट हे हलवायचे आहेत. आता घट कसे हलवायचे? तर घट हलवण्यासाठी तुम्ही आजूबाजूची शेजारची जी काही लहान मुले असतील तर त्या 5 मुलांना बोलावून किंवा त्या 5 लोकांना बोलावून तुम्ही हे घट जे आहेत ते हलवायचे आहेत. 5 वेळा तो जो घट आहे तो उचलून खाली ठेवायचा आहे आणि अशा प्रकारे आपल्याला घट हलवायचा आहे. दुपारी 12 वाजण्याच्या अगोदर हा घट तुम्ही हलवायचा आहे. आता बघूया या घटाला नैवेद्य काय दाखवायचा. तर आता नैवेद्यासाठी आपण पुरणपोळी करू शकता आणि असा हा नैवेद्य घट ज्या दिवशी हलवणार आहात म्हणजेच महानवमीला दसऱ्याच्या दिवशी हा नैवेद्य केला जातो. जर महानवमीला तुम्ही घट उठवत असाल तर तुम्ही नवमीला पुरणपोळीचा स्वयंपाक करू शकता आणि दसऱ्याला तुम्ही घट हलवत असाल तर तुम्ही दसऱ्याच्या दिवशी पुरणपोळी करू शकता. पण मी आत्ताच सांगितले की शनिवारी खंडेनवमी आणि दसरा म्हणजेच Vijayadashami ही एकाच दिवशी आली आहे, तर आपल्याला या दिवशीच पुरणपोळीचा नैवेद्य करायचा आहे. आता काही कारणामुळे जर तुम्हाला पुरणपोळीचा नैवेद्य करणे शक्य नसले तर तुम्ही काहीही गोडाचा पदार्थ बनवून तो घटाला आधी दाखवायचा आहे. मग त्यामध्ये तुम्ही खीर करू शकता, शिरा करू शकता किंवा मग काहीच शक्य झालं नाही तर दूध साखरेचा नैवेद्य तरी तुम्ही दाखवायचा आहे. शक्यतो तुम्ही एखादा गोडाचा पदार्थ किंवा खीर करण्याचा प्रयत्न करा आणि तो नैवेद्य म्हणून दाखवा. आणि असा नैवेद्य दाखवल्यानंतर आपल्याला जो आपला घट आहे तो हलवायचा असतो. आता बघा, नवरात्रीमध्ये अनेक जणांचे 9 दिवसांचे उपवास असतात आणि काही जणांचे उठता बसता असे उपवास असतात. तर 9 दिवसांचे जे उपवास आहेत तर ते आपल्याला नवमीला म्हणजेच शनिवारी 12 ऑक्टोबरला सोडायचे आहेत. आणि जर तुम्ही उठता बसता उपवास करत असाल तर ज्यांनी उठता बसता उपवास 3 ऑक्टोबरला केलेला आहे त्यांनी घट बसण्याच्या दिवशी जर उपवास केला असेल तर त्यांनी तो आता शुक्रवारी अष्टमी आहे तर त्या अष्टमीला संपूर्ण दिवस पुन्हा आपल्याला उपवास करायचा आहे. आणि नवमीला म्हणजे शनिवारी तुम्हाला हा उपवास आहे जो उठता बसता तुम्ही पकडलेला उपवास आहे तो सोडायचा आहे.
नवमीला म्हणजे शनिवारी तुम्हाला उपवास सोडायचा आहे. शक्यतो 12च्या आत हा उपवास तुम्ही सोडायचा आहे. जो काही नैवेद्य तुम्ही घटासाठी बनवलेला आहे तर घट उठवताना तो नैवेद्य म्हणून तुम्ही आधी घ्यायचा आहे आणि त्या नैवेद्यावरच तुम्हाला उपवास सोडायचा आहे. मग ती पुरणपोळी केलेली असेल किंवा इतर काही गोडाचा पदार्थ तुम्ही घटाला दाखवलेला असेल तर तो पदार्थ तुम्ही उपवास सोडताना प्रथम खायचा आहे. आणि घट हलवल्यानंतर तुम्हाला तुमचा उपवास जो आहे मग 9 दिवसाचा असेल किंवा उठता बसता जो तुम्ही उपवास केला असेल तो नवमी दिवशी म्हणजे शनिवारी, तर शनिवारी दसरा पण आहे तर त्याच दिवशी हा उपवास तुम्हाला घट हलवल्यानंतर सोडायचा आहे. आता बघा, उपवास सोडताना तुम्ही जे जेवण घेणार आहात किंवा जे नैवेद्याचे ताट बनवणार आहात त्यामध्ये शक्यतो कांदा लसूण वर्ज्य असलेली थाळी तुम्हाला बनवायची आहे, ज्यामध्ये सात्विक अन्न असावं. खूप जास्त तामसी आहार तुम्ही पहिल्या दिवशी घ्यायचा नाही किंवा खूप जास्त तिखट अन्न खायचं नाही. यामध्ये तुम्ही भात, भाजी, वरण, चपाती असं बनवू शकता, तुम्हाला हवं ते बनवू शकता, गोडाचे पदार्थ बनवू शकता, पण खूप जास्त तामसी आहार बनवायचा नाही, तिखट खूप खायचं नाही. आपल्याला सर्व सात्विक नैवेद्याची थाळी बनवायची आहे. तर आता पाहूयात की नवरात्रीमध्ये कडाकणी जी आपण घरी बनवतो ती कडाकणी नैवेद्य म्हणून देवीला दाखवली जाते. तर कडाकणी म्हणजे काय, तर गोडाचा पदार्थ आहे आणि बऱ्याच ठिकाणी ही जी कडाकणी आहे तर ती मैदा आणि साखर यापासून बनवली जाते. काही घरांमध्ये गूळ आणि गव्हाचं पीठ वापरून बनवली जाते. तुमच्या घरामध्ये जशी परंपरा असेल त्या प्रकारे तुम्ही कडाकण्या देखील बनवायच्या आहेत. बऱ्याच वेळेला असं होतं की आपण खूप व्हिडिओ बघतो कडाकण्यांचे आणि काहीतरी नवीन पद्धत आपण सुरू करतो की आमच्या घरामध्ये पूर्वापार अशी पद्धत आहे, आता मी नवीन प्रकारच्या करून बघेन, तर तसं काही करू नका. आधीच्या आपल्या घरामध्ये बाकीचे पूर्वापारप्रमाणे जसे बनवत आलेले आहेत त्याप्रमाणे कडाकणी तुम्ही बनवायची आहे. तर यामध्ये बघा 5 कडाकण्या बनवल्या जातात, त्या धाग्यामध्ये बांधल्या जातात आणि देवीला 5 सौभाग्याचे अलंकार बनवले जातात, ते सुद्धा पिठाचे, ज्यामध्ये वेणीफणी, त्याचबरोबर जोडव्या, विड्याचं पान आणि नथ अशा प्रकारे किंवा मग कंकण, बांगड्या अशा प्रकारे जे काही सौभाग्याची अलंकार आहेत ती 5 तुम्ही कुठलेही बनवू शकता. आणि या कडाकणीच्या धाग्यामध्येच ते देखील आपल्याला बांधून अशी ही कडाकणी जी आहे ती आपल्याला घटाच्या तिथे बांधायची असते.
आणि आपल्या गावामध्ये जे कोणतं माता लक्ष्मीचं मंदिर आहे किंवा तुमच्या कुलदेवीचं मंदिर असेल किंवा तुम्हाला जर शक्य असेल तर कुलदेवीच्या मुख्य ठिकाणी जाऊन अशी कडाकणी तुम्हाला बांधायची आहे. तर प्रत्येक गावामध्ये माता लक्ष्मीचं किंवा देवीचं जे मंदिर असतं तर तिथे जाऊन तुम्ही नैवेद्य म्हणून कडाकणी ठेवू शकता. तर अशा प्रकारे ही जी कडाकणी आहे ती तुम्ही पंचमीला, सप्तमीला किंवा मग काही जण नवमीला बांधतात, काही जण अष्टमीला देखील बांधतात. आता जशी तुमच्या घराची पद्धत असेल त्याप्रमाणे तुम्ही त्या तिथीला त्या माळे दिवशी ही कडाकणी घटाला नैवेद्य म्हणून कडाकणी दाखवायची आहे. आता बघूया की देव कधी हलवायचे. तर घट जे आहे ते आपण बसवल्यानंतर घटाला आपण नवमीला हलवत असतो. काही जणांच्या घरात दसऱ्याला घट हलवण्याची पद्धत आहे. तर तुमच्या परंपरेनुसार नवमीला किंवा दसऱ्याला तुम्ही जर घट हलवले असतील तरी देखील आपल्याला जे देव आहेत ते मात्र दसऱ्याच्या दिवशीच हलवायचे असतात. बरेच जण देव घटी बसवतात ते पानांवरती किंवा नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये देवांची आंघोळ स्नान देवांना घालत नाहीत. बरेच जण फक्त कुलदेवीचे टाक हे घटी बसवतात आणि देव जे आहेत तर त्यांची देवाऱ्यामध्ये पूजा करतात. तर बघा, तुम्ही जर देवसुद्धा घटी बसवलेले असतील, खाऊच्या पानांवर बसवलेले असतील आणि 9 दिवस त्यांना आंघोळ घातली नसेल तर आपल्याला घट हलवल्यानंतर देव जे आहे ते दसऱ्या दिवशी हलवून जे पानं ठेवलेली आहेत ते आपल्याला निर्माल्यात बाजूला काढून टाकायचे आहेत आणि देवांना स्वच्छ असं स्नान घालायचं आहे आणि देवांचे व्यवस्थित आपल्याला स्नान वगैरे घालून देवपूजा देवाऱ्यामध्ये करून घ्यायची आहे आणि ही देवपूजा तुम्ही दसऱ्याच्या दिवशीच करायची आहे. आता बघा, यावर्षी Vijayadashami म्हणजे दसरा आणि खंडे महानवमी म्हणजे नवमी जी आहे तर ती शनिवारी आहे, त्यामुळे घट हे शनिवारीच हलवायचे आहेत आणि आपल्याला जे देव हलवायचे आहेत किंवा देवांची पूजा करायची आहे ती देखील शनिवारीच करायची आहे, कारण दसरा त्याच दिवशी आला आहे. घट हलवल्यानंतर जे काही त्या घटातील पाणी आहे ते आपल्याला आपल्या घरामध्ये जी काही झाडे आहेत त्यांना घालायचं आहे, ते टाकून द्यायचं नाही आणि थोडं थोडं पाणी आपल्या घरामध्ये शिंपडायचं आहे. कारण बघा, या घटामध्ये दैवी तत्व आलेलं असतं, कारण आपण आपली कुलदेवी म्हणून घटामध्ये जो नारळ ठेवतो आणि जी घटस्थापना करत असतो तर आपली कुलदेवी समजून आपण ती घटस्थापना केलेली असते, त्यामुळे यामध्ये दैवी तत्व उतरलेलं असतं. त्यामुळे हे जे पाणी आहे ते फेकून द्यायचं नाही, ते आपल्या घराभोवतील झाडांना घालायचं आहे आणि आपल्या घरातील काना कोपऱ्यामध्ये शिंपडायचं आहे.
जे आपण घटामध्ये 1 रुपयाचं नाणं ठेवलेलं असतं तर ते आपण आपल्या नेहमी जवळ ठेवायचं आहे. आपल्या तिजोरीत किंवा जिथे आपण आपली संपत्ती ठेवतो, महत्त्वाची कागदपत्रे ठेवतो, तिथं हे नाणं आपल्याला ठेवायचं आहे. बाकी जे काही साहित्य आहे ते पाण्यामध्ये विसर्जित करायचं असतं. वाहत्या पाण्यामध्ये, नदीमध्ये हे विसर्जन करायचं आहे, कचऱ्यामध्ये टाकायचं नाही. जो घट उगवलेला आहे किंवा जी पत्रावळी आपण वापरलेली आहे किंवा जी दुरडी म्हणजे जे काही टोपलं तुम्ही वापरलं आहे तर ते देखील आपल्याला घटाबरोबर म्हणजे जे निर्माल्य आहे त्यामध्ये विसर्जित करायचं असतं. काही ठिकाणी घटामध्ये उगवलेले जे धान्याची टोपली आहे तर ते शेतामध्ये एका ठराविक दिवशी नेऊन तिथं पुरलं जातं आणि त्यासाठी सुद्धा दही भाताचा नैवेद्य दाखवला जातो. तुमच्या इथे जशी पद्धत असेल त्यानुसार तुम्ही जो घट उगवलेला आहे त्याचे तुम्ही विसर्जन करू शकता. आता घट हलवल्यानंतर तुम्ही जो अखंड दिवा लावलेला आहे तर तो कधी उचलायचा हा प्रश्न पडतो. तर घट हलवल्यानंतर तो दिवा आहे तो तुम्ही तिथेच ठेवू शकता. समजा आता तुमचं देवघर आहे, तुम्हाला पूजा करायची आहे आणि देवपूजा करत असताना तुम्हाला थोडीशी अडचण येत आहे तर तो अखंड दिवा किंवा दिव्याचं जे ताट आहे ज्यामध्ये आपण तांदूळ घालून वर दिवा प्रज्वलित केलेला आहे तर ते ताट उचलून तुम्ही थोडंसं बाजूला ठेवू शकता. पण जर तुम्हाला खूप सोप्या पद्धतीने तुमच्या देवघरामध्ये देवपूजा करता येत असेल तर तो अखंड दिवा तिथेच राहू द्यावा, तो उचलू नका. पण देवपूजा करणं शक्य नसेल तर त्याला हळूवारपणे बाजूला ठेवा आणि चुकूनही हा दिवा स्वतः विझवू नका किंवा त्यावरती फुंकर मारून विझवू नका, हाताने विझवू नका. तो आपल्याला विझवायचा नाही. तो दिवा जो आहे तो स्वतःहून शांत झाला पाहिजे. तर हा अखंड दिवा त्याच्यातील तेल संपल्यानंतर जेव्हा विझेल किंवा शांत होईल त्यानंतर तुम्ही शांत झालेल्या दिव्याखाली जे काही तांदूळ असतील तर ते तांदूळ तुम्ही पक्ष्यांना खाऊ घालायचे किंवा तुम्ही निर्माल्यामध्ये ते तांदूळ पण पाण्यामध्ये विसर्जित करू शकता. आणि त्यानंतर तो जो दिवा आहे तो स्वच्छ घासून पुसून बाजूला ठेवून द्यायचा आहे. आता बघा, काही चुका आपल्याकडून घट हलवताना होत असतात. पहिली गोष्ट आहे ती म्हणजे जो घटाचा नारळ असतो तो म्हणजे घटावर जो नारळ बसवलेला असतो तर तो आपल्या कुलस्वामिनीचे स्वरूप म्हणून बसवलेला असतो. मग बरेच जण असं म्हणतात की घट उठवल्यानंतर तो नारळ आहे तर त्याचा प्रसाद करून खातात. बरेच जण काहीतरी गोडाचा पदार्थ करून खातात, त्यासाठी तो नारळ वाढवला जातो.
पण मग हा आपण आपल्या कुलस्वामिनीचे स्वरूप म्हणून नारळ घटावर बसवलेला आहे, त्यामुळे मला असे चुकीचे वाटते की तो नारळ वाढवून त्याचा प्रसाद करून खायचा. कारण बघा, आपण आपली कुलस्वामिनी, आपली कुलदेवी म्हणून त्या नारळाची आपण 9 दिवस पूजा केलेली आहे, त्यामुळे असं वाढवणं चुकीचं आहे. त्यामुळे तो जो नारळ आहे तो तुम्ही वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करा किंवा मातीमध्ये तो पुरा. तसेच तुमच्या आजूबाजूला शेत बाग असेल तर त्यामध्ये तुम्ही तो पुरू शकता, नसेल तर तुम्ही सरळ वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करून द्या, पण तो वाढवून त्याचा प्रसाद वगैरे करू नका, कारण आपल्या कुलदेवीचं रूप म्हणून आपण 9 दिवस त्याची पूजा केलेली आहे. दुसरी गोष्ट म्हणजे आता मी तुम्हाला सांगितलं की अखंड दिवा जो आहे तो आपल्या हाताने अजिबात विझवायचा नाही, तो त्याचा तो विझला पाहिजे, तो शांत स्वतःहून झाला पाहिजे. तिसरी गोष्ट म्हणजे जे आपलं घटातलं पाणी आहे तर ते इतर झाडाझुडपांना टाकू शकतो. फक्त आपल्या घरातील जे तुळशी वृंदावन आहे किंवा तुळस आहे तर त्यामध्ये हे पाणी आपल्याला घालायचं नाही. तर ह्या ज्या छोट्या छोट्या चुका आहेत त्या तुम्ही घट हलवल्यानंतर करू नका किंवा या छोट्या छोट्या गोष्टी तुम्ही लक्षात ठेवा. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की कळवा आणि तुमच्या काही शंका असतील तर त्याही कमेंटमध्ये लिहू शकता. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. जय श्री स्वामी समर्थ.